जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. आदरणीय संध्याताई कोल्हटकर लिखित, गीतांजली प्रकाशनद्वारा प्रकाशित समर्थ करुणाष्टके या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील ग्रंथाच्या अभिवाचनाचा हा 13वा भाग. गर्व या 10व्या करुणाष्टकाबद्दल अर्थात बहुथोर मी शूर मी शहाणा यावरचं विवेचन आज ऐकूया. गर्व. बहुथोर मी शूर मी शहाणा मी, बहुदक्ष मी धूर्त मी जाणता मी, बहु नाटकू नेटकू चाळकू मी, बहुतांमध्ये मान सौजन्य तो मी, बहु बोलणे नीट नेमस्त माझे, बहु चालणे सत्य नेमस्त माझे, बहुसाल संगीत कर्तृत्व माझे, बहुतामध्ये गोड हे सर्व माझे, बहु चांगली वांगली नेटकी मी, बहु जाणती जाण चातुर्य ते मी, बहु बोलकी चालकी सुग्रिणी मी, बहुभाग्य सौभाग्य लावण्य ते मी, बहुसाल हे गोजिरे मूल माझे, बहुसासुरे थोर माहेर माझे, बहुतांमध्ये उंच ते कूळ माझे, बहुगीत माझे बरे सर्व माझे. मी माझे मी माझे मी माझे मी माझेची हे सौख्य वाटे, विटे गर्व काळांतरी सौख्य आटे. म्हणे दास विश्वास हा कासयाचा, जनी सारते काय ऐसे विवंचा. श्रीराम. बहुथोर मी शूर मी शहाणा. साधनेमध्ये येणाऱ्या अडथळ्यांची एक मालिकाच श्री समर्थांनी आपल्या करुणाष्टकात प्रतिबिंबित केली आहे, ज्याचा विचार आपण करणार आहोत. साधकाला ही अडथळा शर्यत पार करावीच लागते. आपल्याला आपल्यात हे दोष आहेत याची जाणीवच नसते. श्री समर्थांनी डोळे उघडे ठेवून पदभ्रमण केलं तेव्हा त्यांना हे दोष असलेले पण जाणीव नसलेले आमच्यासारखे अनेक लोक भेटले असावेत, किंवा जाणीव असली तरी ते मान्य न करता त्याचं समर्थन करणारे लोक त्यांनी पाहिले असावेत. त्यामुळे कृपासिंधू श्री समर्थांना ही करुणाष्टके सुचली असावीत, जी आम्हाला साधना काळात मार्गदर्शक आहेत. त्यांच्या गर्व या करुणास्तोत्रात पहिल्या 4 कडव्यात आमच्यासारख्या सामान्य जीवांचे, बद्ध मुमुक्षूंचे वर्णन केले आहे. इथे प्रत्येक चरणाच्या सुरुवातीला बहु हा शब्द आला आहे. हा शब्द भरपूर, खूप या अर्थी आहे.
बहु चालणे सत्य नेमस्त माझे. मी करते वागते ते सगळं अगदी नेटकं आणि योग्यच असतं. खरं तर ते मला वाटत असतं, तसं असतंच असं नाही. बहु थोर, बहु दक्ष, बहु बोलकी वगैरे हे सगळं मला वाटत असतं. म्हणजे यात बहुबरोबर मी शब्द येतो आणि दुसरा शब्द मला. मला असा हा जो दुसरा शब्द आहे, मी थोर, मी शहाणा, मी दक्ष, धूर्त, मी जाणता आहे. सगळीकडे हा मी मी शब्द आहे. कारण या मीमध्येच माझा अहंकार दडलेला असतो. मलाच सगळं कळतं, मीच सर्व जाणतो, मीच कायम दक्ष असतो. इथे दुसऱ्याला आपण नकळत कनिष्ठत्व देऊन आपली अहमता वाढवीत असतो. दासबोधात सुद्धा श्री समर्थ मी तरुण, मी सुंदर, मी बलाढ्य, मी चतुर, मी सकळांमध्ये थोर म्हणे तो रजोगुण. 2:5-14 यामध्ये हा जो रजोगुण आहे असं ते सांगतात. देहाला आणि इंद्रियांना सुख देण्यात रमणारा बद्ध आहे. रजोगुणी माणूस प्रपंचामध्ये ममत्वाने, माझेपणाने गुंतला की त्याची स्थिती कशी असते हे त्याचं वर्णन आहे. माणसाला मीपणाची जाणीव आहे, माणसाला काळाचं भान आहे, भगवंताची जिज्ञासा आहे. या तीन गोष्टी लक्षात घेऊन या करुणाष्टकाकडे पाहावं लागेल. काळाचं भान असल्यामुळे सर्व गोष्टी त्या सीमित काळात मिळवण्यासाठी माणसातला मी झटत असतो आणि सर्व आयुष्य त्यात तो घालवतो. सगळ्या गोष्टी मिळवता मिळवता अहंता अहंकार वाढत जातो, तो त्याला रसातळाला नेतो. हे जे सारखं मी माझं चाललेलं आहे त्यामुळे देहबुद्धी वाढते. अहम अहम कारयती इति अहंकारः. सतत मी, मीच, माझं, मला, माझ्यामुळे, माझ्याशिवाय असे कितीतरी शब्द आहेत जे आपला अहंकार वाढवतात. खरं तर एकोहम या स्पंदनातच अहमची सूक्ष्म जाणीव आहे, अहमची निर्मिती आहे, पण ती शुद्ध आहे, जिचा उपयोग आपल्याला साधना काळापासून एकरूप एकरस होण्यापर्यंत होतो. पण अहमपासून पुढे वृद्धिंगत होणारे अहंता, अहंकार, दर्प हे साधनेला आणि प्रपंचाला घातक आहेत. ते गर्व या एका शब्दाने श्री समर्थ करुणाष्टकातून आपल्याला विशद करून सांगत आहेत. अर्थात त्यावर उपाय काय करावा ते श्री समर्थांनी आपल्याला दासबोधात सांगितलेलं आहे. मी कोण हे जाणावे, मी पण त्यागुनी अन्य अनन्य व्हावे, मग समाधान ते स्वभावे, अंगी बाणे श्रीराम. 6:8-50.
उदाहरणार्थ, मी म्हणजे माझा देह सुंदर आहे. हे सौंदर्य किती दिवस आहे? या नश्वर शरीराला 6 विकार आहेत, त्यात वृद्धत्व आहे. ते सौंदर्य कायमस्वरूपी नाही. बाह्य सौंदर्यापेक्षा आंतरिक सौंदर्याचा विचार करणं गरजेचं आहे, जे कायम उपयोगी आहे. शिवाय नीट विवेक विचार करता हा देह तर पंचभूतांचा आहे हे ध्यानात येतं. तर सिद्ध म्हणतो, मी आत्मा आहे. मी पण जाणोनी त्यागावे, ब्रह्म होऊनी अनुभवावे. कारण मीच ब्रह्म आहे हे त्या विवेकी साधकाने अनुभवलेलं असतं. आणि आम्ही मात्र मी माझे म्हणत या प्रपंचाच्या पाचापाचाच्या गोंधळात अडकलेले राहून संकुचितपणाची वृत्ती वाढवतो. त्यामुळे आपल्याला आपण खूप थोर झाल्यासारखं वाटतं. इथे बोलणं आणि चालणं हा शब्दप्रयोग करून माझं वागणं बोलणं कसं प्रभावी आहे, मी बोलतो तेच कसं बरोबर असतं, आपणच आपल्या कौतुकाचे गोडवे गायला सुरुवात करतो आणि अहंकाराचं वर्तुळ मोठं करतो. अहंकार आणि देहपांग, अनाचार आणि विषयसंग, संसार प्रपंच उद्वेग, अंतरी वसे श्रीराम. 5/3/80. देहसुख, इंद्रिय भोग, संसाराचं प्रेम असे अहंकारी लोक चांगलं कार्य करतीलही, पण त्यातला अहमपणा सोडणार नाहीत. समर्थ त्यांना पढत मूर्ख म्हणतात. मी कुणाचा तर माझ्या आईबापाचा, पण मी कुणाचा तर भगवंताचा हे लक्षातच येत नाही. त्याच्याच इच्छेने माझं सर्व होतंय याची जाणीव न ठेवता हे सर्व मीच करतो ही भावना दृढ होते आणि मी घर नीट चालवतो. ते मी नसतो तर ते काय झालं असतं, मी आहे म्हणून हा प्रपंच व्यवस्थित चालला आहे, असा सगळा गर्व निर्माण होतो. अशावेळी एकदा तू जाऊन तर बघ असं स्वतःला विचारावं. कुणाचं काहीही अडत नाही हे लक्षात येतं. माझं कुळ, मी कुळवंत, भाग्यवंत असं वाटायला लागतं, पण ते प्रापंचिक अहमपणाचं असतं. श्री समर्थांचा कदाचित पुढच्या ओळींमध्ये वेगळ्या दृष्टिकोनातून सांगण्याचा मानसही असावा. बहुतांमध्ये उंच ते कुळ माझे. तुझे कुळ उच्च असून तू कुळवंत आहेसच, कारण तू त्या श्रेष्ठ ईश्वराचा अंश आहेस. तुझं ते कुळ श्रेष्ठ आहे याची जाणीव ठेव. श्री समर्थ एका अभंगात म्हणतात, प्रवृत्ती सासूर निवृत्ती माहेर, तेथे निरंतर मन माझे.
प्रवृत्ती सासर आणि निवृत्ती माहेर आहे. त्या माहेराचीच ओढ ठेव, पण सासरचं कर्तव्य करायला चुकू नकोस. कर्म करून मनाने निवृत्त हो. मी माझं याचं कौतुक आपल्याला जन्मजात असतं, ते भगवंतांनी दिलेलं आहे. त्याची दिशा बदलून ती मीची जाणीव प्रपंच सन्मुख न करता ईश्वर सन्मुख कर. तू दोन्हीत यशस्वी होशील. कारण करी संकटी सेवकांचा कुडावा, मनाचा श्लोक आहे 67वा, हे त्याचं अभिवचन आहे. कांता कांचन पुत्र मित्र दुहिता, जामात माता पिता, बंधू इतर पुईसुणे बहुजने, संख्या नसे मोजता. देहांती सकळैक माईक नरा, सांडून येती घरा, तेथे सोडविता नसे रघुवीरा, वाचून या दुसरा. समर्थ आपल्या स्फुट श्लोकांमध्ये असं म्हणतायत. संसार प्रपंचातील देहबुद्धी आणि आंतरिक जीवाची जाणीव या दोन गोष्टी घेऊन मनुष्य जगत असतो. त्यातला संघर्ष त्याला द्विधा बनवतो आणि द्वैतात अडकवतो. जीवाला उच्च समाधानाचं श्रेयस असं जीवन आवडतं, तर देहाला अशाश्वत प्रेयस असं विषय सुख आवडतं. मी माझं या देहभावाने सर्व प्रेयस घेण्याची धडपड मनुष्य देहाने करतो. त्यामुळे ते मिळवताना त्याला गर्व होतो. सन्मान मान्यता मिळाल्यामुळे मी पण वाढतं. गर्व हा मनाचा असतो, तो मानला तर असतो, नाही मानला तर नसतो. मानणं आणि न मानणं, मानणं आणि न मानणं हे आपल्या हातात असतं. हा संदेश श्री समर्थ या करुणाष्टकातून आम्हाला देतात. मी माझे मी माझेची सौख्य वाटे. गर्व या करुणाष्टकाचं सर्व सार श्री समर्थ या पाचव्या कडव्यामध्ये सांगतात. मी माझे हे सौख्य वाटत होते, ते टिकवण्यासाठी माझे सर्व आयुष्य वाया गेले. ते सौख्य हळूहळू आटू लागलं आणि गर्व विटू लागला. समर्थांनी इथे हे दोन शब्द अत्यंत योजकतेने वापरलेले आहेत. मनुष्याला मीपणाची जाणीव असते, त्यामुळे त्याला माझं सौख्य आणि मी सुखात हेच आवडतं, हवं हवंसं वाटतं. मनुष्याला काळाचंही भान असतं. हळूहळू मी करतो, मी बुद्धिवान असं जे वाटत होतं ते ते खरं नाही याची जाणीव होते. मी ठरवतो ते होतच असं नाही. उदाहरणार्थ, मी माझ्या इच्छेप्रमाणे गोड खाईन असं वाटत होतं, पण मधुमेहाची व्याधी झाली. डॉक्टरांनी गोड खाणं बंद केलं. मी सुखात हिंडेन फिरेन वाटत होतं, तर पायाचं दुबळेपण दिलं. असं एक एक त्या भगवंताच्या इच्छेनेच सर्व चालतं हे लक्षात येऊन माझं मी पण विटून जातं.
कपडा विटतो, कपडा विटतो म्हणजे त्याचा रंग फिका होतो, नष्ट होत नाही. तसं मी पण विटतं. जे बालपणी तारुण्यात असतं ते म्हातारपणी विटून जातं. देहास क्षीणता आली, नाना व्यथा उद्भवली, तारुण्य शक्ती राहिली, खंगला प्राणी श्रीराम. 3:3-20. काही वेळा निर्माण होणाऱ्या परिस्थितीने, व्याधीने तसं होतं. माझं माझं म्हणत होते ते माझं राहतच असंही नाही, असं प्रापंचिक अनुभवाने समजतं. मग ज्याला मी आणि माझं म्हणत होते तो हे दोन्ही माझे नाहीत. मग या मी माझेवर विश्वास कसा ठेवायचा? जन्म माझ्या हातात नाही. मी कोणत्या कुटुंबात कोणत्या ठिकाणी तो कधी घ्यायचा, तो जन्म मी कोणत्या ठिकाणी कधी घ्यायचा हेही माझ्या हातात नाही. देह कधी आणि कुठे ठेवणार तेही माहीत नाही. मग मी त्यावर कसा विश्वास ठेवायचा, असे विचार येऊ लागतात. आयुष्यभर खूप पैसे मिळवले, त्याची ठेव, त्याची फिक्स डिपॉझिट करायला आपण बँकेत गेलो तर बँक अधिकारी म्हणाले, उत्तराधिकारी म्हणजे नॉमिनी म्हणून कुणाचं नाव घालायचं? अरे पैसे माझे आहेत, दुसऱ्या कुणाचं नाव कशाला पाहिजे? अहो तुमच्या पश्चात कुणाला द्यायचे हा त्याचा प्रश्न. व्यवहारात मला माझ्या मृत्यूची जाणीव हा प्रश्न करून देतो. तसंच शरीर परस्वाधीन होतं तेव्हा रूपाचा, शक्तीचा गर्व कमी होतो. अशा तऱ्हेने अहमता गर्व कमी होतो. त्याला श्री समर्थ गर्व विटला असं म्हणतात. हे माझं नाही, मग माझं काय आहे याचा शोध घेतला पाहिजे. मग सार काय आहे याची विवंचना लागली. जनी सार ते काय ऐसे विवंचा. विवेकाने विचार करावा असं वाटू लागलं. बद्धता संपली, मुमुक्षुत्व सुरू झालं. हारा होरा चालतो दो दिसांचा, जेव्हा तेव्हा सारिखा काळ कैचा, संसाराचा भरवसा कोण कैचा, काया वाचा राम घ्यावा जीवाचा. समर्थ आपल्या स्फुट श्लोकांमध्ये हे सांगतायत. देह म्हणजे काय हा विचार करता समजलं. तत्वे तत्व मेळविले, त्यासी देह हे नाम ठेविले. 6:3-20. विवेकाने विचार करताना लक्षात आलं की विवेके देहाकडे पाहिले तो तत्वे तत्व वोसरले आणि मग मी म्हणजे देह नाही याची जाणीव झाली. आधी I am somebody असं वाटत होतं आणि आता I am nobody ही जाणीव झाली. मग मी कोण आहे हा विचार सुरू झाला. आत्मानात्मविवेक करिता सारासार विचार पाहता पंचभूतांची माईक वार्ता प्रचित आली. 17:9-11.
पंचभूते आणि त्यापासून बनलेला माझा देह अशाश्वत आहे हे कळलं. मी आत्मा आहे हे संतांनी सांगितलेलं वचन समजू लागलं. व्यापकता लक्षात आली. समर्पणाचा आनंद उमजू लागला आणि सद्गुरूंची ओढ निर्माण झाली. असं हे वरवर सहज सोपं वाटणारं गर्व हे करुणाष्टक अर्थपूर्ण आहे हे लक्षात येतं. संत जे लिहितात, बोलतात ते अर्थगर्भ असते याची जाणीवही होते. श्रोते हो, अर्थपूर्ण अशा करुणाष्टकाच्या श्रवणातून समर्थांनी केलेलं सामान्यांचं वर्णन आणि त्यांना केलेलं मार्गदर्शन या जाणीवपूर्वक लक्षात घेण्याच्या गोष्टी. पुढच्या वेळी अभिमान या विषयावरचं विवेचन ऐकू. तुर्तास इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. जय जय रघुवीर समर्थ.